Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. कितीही प्रयत्न केले तरी वजन कमी होत नाही, वजन वाढतंय पण कारण समजत नाही. हे तीन रोजचे पदार्थ तुमचं वजन वाढवत आहेत, ते पण न कळत. पहा आणि शेवटी टीप नंबर तीन तुम्हाला धक्का देईल, कारण नव्याण्णव टक्के लोक हा पदार्थ खातातच खातात. चला तर पाहूया कोणते हे तीन पदार्थ आहेत. टीप टीप क्रमांक एक, साखर आणि साखरयुक्त पदार्थ. आपण रोज चहा, बिस्किट, मिठाई, बेकरी आयटम खातो. साखरेचं प्रमाण खूप जास्त असतं. साखर शरीरात चरबीच्या स्वरूपात साठते आणि वर्स्ट म्हणजे याने भूक वाढते, अजून खाण्याची इच्छा होते. आता यावर उपाय काय करायचा, तर यामध्ये साखरेऐवजी आपण गूळ, मध, खजुराचा अर्क वापरावा. टीप क्रमांक दोन, मैदा आणि प्रोसेस्ड फूड. पाव, पिझ्झा, नूडल्स, बर्गर हे सगळं मैद्यापासून बनवलेलं असतं. मैदा पचनात जड, फायबर शून्य आणि वजन वाढीचा प्रमुख गुन्हेगार आहे. यावर उपाय काय, तर गव्हाचं, नाचणीचं किंवा ज्वारीचं पीठ वापरायचं. अतिशय धोकादायक आणि तिसरा पदार्थ म्हणजे तेलकट आणि तळलेले पदार्थ. वडे, भजी, फरसाणा, समोसे. तेलकट पदार्थ कमी खाल्ले तरी वजन वाढते. यात सॅच्युरेटेड फॅट्स भरलेले असतात आणि ते थेट पोटावर परिणाम करतात. यावर उपाय काय, तळलेल्याच्या ऐवजी शेकलेले, वाफवलेले किंवा एअर फ्राय केलेले पदार्थ खा. ही माहिती उपयुक्त वाटली का? तुमच्या रोजच्या आहारात हे पदार्थ आहेत का? कमेंटमध्ये सांगा आणि अशाच आरोग्य टिप्ससाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.